सुनेत्रा पवार आई समान आहेत तर त्यांच्याविरुद्ध लढू नका. TruptiDesai यांनी सुप्रिया सुळे यांना चिमटा काढलाय. TruptiDesai यांनी हा चिमटा काढलाय. सुनेत्रा पवार या जर आई समान आहेत तर त्यांच्याविरुद्ध लढू नका असं TruptiDesai यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे यांना चिमटा काढलाय. TruptiDesai यांनी सुप्रिया सुळे यांना चिमटा काढलाय. जर सुनेत्रा पवार या आई समान आहेत तर त्यांच्याविरुद्ध लढू नका असं त्यांनी म्हटलंय.
ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझा राजकारण व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे.
आई समान वहिनीला भारतीय जनता पार्टीने उभं केलं असं सुप्रिया सुळे म्हणतायत. खरोखरच सुनेत्रा पवार तुम्हाला जर आई समान आहेत तर आईच्या विरोधात तुम्ही लढू नका, आईच्या विरोधात तुम्ही फॉर्म भरू नका. फक्त मतदारांना वेड्यात काढायचं, मतदारांच्या बाबतीत तुम्ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा आणि काहीतरी बोलायचं. खरोखरच तुम्ही तुमचं आणि सुनेत्रा पवारांचं जर जमत असतं तर बीजेपीने जरी घर फोडलं असतं तर हे घर फुटलं नसतं, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं मतदारांना वेडं बनवण्याचा काहीतरी जो आहे तो प्रयत्न करू नका.